मला असा पुरुष हवा आहे जो मला आई बनवेल. त्याचा रंग, शिक्षण, जात मला महत्त्वाचा नाही. या कामाचे 25 लाख रुपये मिळतील. इच्छुकांनी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. सप्टेंबरमध्ये बाणेरमधल्या एका कॉन्ट्रॅक्टरनं सोशल मीडियावर हा व्हिडिओ बघितला. त्यात एक महिला या प्रेग्नंट सर्व्हिस जॉबची ऑफर देत होती. या ऑफरला भुलून त्या कॉन्ट्रॅक्टरनं दिलेल्या नंबरवर फोन केला आणि इथंच तो फसला. समोरून बोलणाऱ्या व्यक्तीनं मी प्रेग्नंट जॉब सर्व्हिस फर्मचा कर्मचारी असल्याचं सांगितलं. तुम्ही या जॉबसाठी इच्छुक असाल तर तुम्हाला महिलेसोबत राहण्यासाठी रजिस्ट्रेशन करावं लागेल आणि ID card तयार करावं लागेल असंही सांगितलं. कॉन्ट्रॅक्टर तयार झाला. मग पुढचे काही दिवस registration fee, ID card, verification, GST अशा विविध गोष्टींसाठी त्या कॉन्ट्रॅक्टरकडून पैसे मागण्यात आले. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून ते 23 ऑक्टोबरपर्यंत हा सगळा खेळ सुरू होता. इतके दिवस कॉन्ट्रॅक्टरला फक्त खोटी आश्वासनं दिली जात होती. जेव्हा कॉन्ट्रॅक्टरनं प्रश्न विचारायला सुरुवात केली तेव्हा या कथित प्रेग्नंट जॉब सर्व्हिस फर्मच्या कथित कर्मचाऱ्यांनी त्याचा नंबर ब्लॉक केला. आपली फसवणूक झाली आहे हे कॉन्ट्रॅक्टरच्या लक्षात आलं, पण तोपर्यंत उशीर झाला होता, कारण तोपर्यंत त्याला 11 लाख रुपयांचा चुना लागला होता. हे आहे सायबर स्कॅमचं नेक्स्ट आणि जरा बोल्ड व्हर्जन प्रेग्नंट स्कॅम. आत्तापर्यंत अशा स्कॅम्सची कोणती उदाहरणं समोर आली आहेत, या स्कॅमर्सच्या फसवणुकीचे वेगवेगळे पॅटर्न कोणते हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण कॉन्ट्रॅक्टरप्रमाणे पुढचा नंबर तुमचाही असू शकतो. कोणत्याही पुरुषाच्या दोन बेसिक पण महत्त्वाच्या गरजा असतात. पहिली चांगल्या पगाराची नोकरी आणि दुसरी सुंदर छोकरी. पुरुषांच्या याच दोन गरजा ओळखून काही ठगांनी फसवणुकीचं एक नवीन मॉडेल बनवलं आणि मग सुरू झाला फसवणुकीचा नवा धंदा.
मुझे सिर्फ बच्चा चाहिए, मैं उसे 50 लाख रुपए दूंगी और जो उसकी मनपसंद की गाड़ी होगी वो भी उसे दूंगी।
मैं चाहती हूँ कि वो बच्चा पैदा करवा पाए मुझे, क्योंकि ये तो 4 साल से कुछ नहीं हो पा रहा है इनसे, ना ही बच्चा पैदा हो पा रहा है। डॉक्टर को भी दिखा लिया, सब कुछ हो गया, लेकिन कोई भी सपोर्ट नहीं मिल पाया।
जो भी लड़का मुझे माँ बनने की खुशी देगा उसको हम एक गाड़ी, मकान देंगे 2 BHK और 25 से 30 लाख वैसे उसकी पेमेंट है फिक्स, बट अगर जितना ज़्यादा वो गुड लुक्स होगा उसको उतनी ज़्यादा पेमेंट हम अच्छी दे देंगे।
सायबर तज्ज्ञांच्या माहितीनुसार 2022च्या अखेरपासून देशभरात all India pregnant job service किंवा अशाच काही नावांनी अनेक फसवणुकीचे प्रकार समोर आले. UP, Bihar, Jharkhand, Chhattisgarh, Madhya Pradesh, Arunachal Pradesh, Punjab, Haryana, Rajasthan, Maharashtra असं एकही राज्य नाही जिथं प्रेग्नेंट करण्याच्या नावाखाली लोकांना गंडा घालण्यात आला नाही. थेरड्यांपासून ते अल्पवयीन मुलांपर्यंत सगळेच लोक या स्कॅममध्ये सहभागी आहेत. या जॉबसाठीची ऑफर ही 5 लाखांपासून 25 लाखांपर्यंत असते. त्यामुळं साहजिकच बेरोजगार किंवा कमी पगारावर नोकऱ्या करणारे तरुण ही असली लॅविश ऑफर लगेचच स्वीकारतात आणि तिथेच फसतात. जेव्हा ॲडमधल्या नंबरवर एखादी व्यक्ती फोन किंवा मेसेज करते तेव्हा समोरून त्या व्यक्तीला आणखी जास्त ऑफर्स देऊन आकर्षित केलं जातं. आम्ही तुम्हाला राहण्यासाठी घर देऊ, येण्या जाण्याचा खाण्यापिण्याचा खर्च करू आणि शिवाय तुम्हाला ठरलेले पैसे देऊ.
अट फक्त एकच, तुम्हाला संबंधित महिलेला प्रेग्नंट करावं लागेल असं समोरून सांगितलं जातं. याच प्रेग्नंट जॉब स्कॅमचं एक उदाहरण बघितलं तर आपल्याला हा स्कॅम कसा होतो ते कळेल. डिसेंबर 2023मध्ये बिहारच्या एका वेडिंग पार्टी डेकोरेशन कंपनीत काम करणाऱ्या तरुणानं सोशल मीडिया स्क्रोलिंग करताना अशीच एक ॲड बघितली. फक्त महिलेला गरोदर करण्यासाठी आपल्याला लाखो रुपये मिळणार ही ऑफर बघून त्याचे डोळे चमकले. फक्त 15,000 रुपये पगार असलेल्या तरुणानं नंबरवर फोन केला आणि त्याच्या अकाउंटला असलेले 16,000 रुपये सुद्धा घालवून बसला. त्यानंतर जास्त पैशांसाठी संबंधित सायबर गुन्हेगार त्याला धमक्या देत होते. आपण असं काही केलंय हे जर कोणाला कळलं तर आपली बदनामी होईल या भीतीनं तो मुलगा ते सगळं सहन करत होता आणि तक्रार देत नव्हता. पण अखेर तणावात असलेल्या त्या तरुणानं पोलिसात तक्रार दिली. मला या कामासाठी 3 वर्षांचं कॉन्ट्रॅक्ट असल्याचं सांगण्यात आलं. जर महिला गरोदर राहिली तर प्रत्येक महिलेसाठी 8 लाख रुपये दिले जातील अशी ऑफर मला देण्यात आल्याचं त्या तरुणानं पोलिसांना सांगितलं. पण या कामासाठी त्याच्याकडून वेगवेगळ्या कारणांसाठी पैसे काढण्यात आले. 2,550 रुपये कोर्टाच्या कागदपत्रांसाठी, सेफ्टी डिपॉझिट म्हणून 4,500 रुपये, त्याला मिळणाऱ्या पैशांवर GST म्हणून 8,000 रुपये त्याच्याकडून आधीच उकळण्यात आले. या सगळ्यावर त्याचा विश्वास बसावा म्हणून त्या चोरांनी त्याला काही बनावट डॉक्युमेंटसुद्धा पाठवले, ज्यावर baby birth agreement, pregnancy verification form असं ठळक अक्षरात लिहिण्यात आलं होतं. तसंच त्यावर पोलिसांच्या वर्दीत असलेल्या एका व्यक्तीचा फोटो होता. तसंच हे सगळं कायदेशीर आहे हे भासवण्यासाठी 1,000 रुपयाचा बॉन्ड पेपरही त्याला जोडण्यात आला होता. आपली फसवणूक होते याचा कुठलाच संशय येऊ नये म्हणून चोर त्याला दररोज काही महिलांचे फोटो पाठवत होते आणि यातल्या ज्या महिलेला तुम्हाला प्रेग्नंट करावंसं वाटतं तिचा फोटो निवडायला सांगत होते. त्यानं जेव्हा एका महिलेची निवड केली तेव्हा त्याला ॲडव्हान्स म्हणून काही रक्कम देण्यात येईल असं सांगण्यात आलं. त्याच्या बँकेत 5 लाख रुपये रक्कम जमा केल्याची एक पावती त्याला दाखवण्यात आली. बाकीचे 3 लाख रुपये महिला गरोदर राहिल्यावर दिले जातील असं सांगण्यात आलं. पण त्या तरुणाच्या खात्यात काही दिवस झाले तरी 5 लाख रुपये जमा झाले नाहीत. त्यामुळं त्यानं त्याबद्दल विचारलं तेव्हा बँकेनं पैसे होल्डवर ठेवलेत, लवकरच जमा होतील, पण त्यासाठी 12,000 रुपये इन्कम टॅक्स म्हणून द्यावे लागतील असं सांगण्यात आलं. आपल्यासोबत काय होतंय याची कसलीच कल्पना नसलेल्या त्या तरुणानं ते पैसे सुद्धा दिले, तरी त्याच्या खात्यावर 5 लाख रुपये आले नाहीत. तेव्हा चिडून त्यानं त्या कंपनीच्या लोकांना विचारलं तेव्हा त्याला एक दुसरी पावती दाखवण्यात आली, ज्यात त्याच्या अकाउंटवर 5 लाख रुपये जमा झाल्याचं दिसत होतं. त्यामुळं आता आम्ही तुम्हाला पैसे देऊ शकत नाही, तुमच्या बँकेशी संपर्क करा असं सांगून त्या भामट्यांनी तरुणाचा फोन ब्लॉक केला आणि तरुण त्यांच्या जाळ्यात अडकून पुरता फसला. कधी अशा कामांसाठी बायोडेटा मागून ऑल इंडिया प्रेग्नंट सर्व्हिस अशी विश्वास बसतील अशी नावं देऊन वेगवेगळ्या मार्गानं पैसे काढले जातात. विविध राज्यांतल्या पोलिसांनी अशा गुन्हेगारांना पकडण्यासाठी वेगवेगळी ऑपरेशन्स राबवली आहेत, पण तक्रार येईपर्यंत हे चोर पसार झालेले असतात. काही जणांना पोलिसांनी आजवर अटकही केली, पण हे खूप मोठं रॅकेट असून त्यांचं नेटवर्क पूर्ण भारतभर पसरल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. मीडियात आलेल्या बातम्यांमधून लोक सावध होत असल्यानं हे गुन्हेगार रोज वेगवेगळे स्कॅमचे मार्ग अवलंबतात असं पोलिसांचं म्हणणं आहे, ज्यात सोशल मीडियाचा सर्वाधिक वापर होतो. इंडिया टुडेच्या एका रिपोर्टनुसार 28,000 मेंबर्सचा ग्रुप असलेल्या आणि 1,400 फॉलोअर्स असलेली असंख्य पेजेस फेसबुक आणि इन्स्टावर आहेत, जे असे फेक ॲड देऊन फसवणुकीचं दुकान उघडून बसलेत. पण अशा पेजेसवर अजूनपर्यंत कारवाई का होत नाही हा मोठा प्रश्न आहे. गुन्हा घडल्यानंतर गुन्हेगारांना पकडण्याऐवजी गुन्हा समोर दिसत असताना त्यावर ॲक्शन का घेतली जात नाही हा संशोधनाचा विषय. आता कारवाई होईल तेव्हा होईल, पण आपण सावध राहणं गरजेचं आहे, कारण हा नसता मोह आणि झटपट पैसे कमावण्याचा प्लॅन आपलं आयुष्यसुद्धा उद्ध्वस्त करू शकतो. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि HBT मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.